राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांची आज ईडी चौकशी होणार असून ते कार्यालयात दाखल झाले आहेत. बारामती ॲग्रो कारखाना प्रकरणी रोहित पवार ईडीच्या रडारवर असून त्याच प्रकरणी त्यांची चौकशी होत आहे. त्यापूर्वी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. आता या प्रकरणी ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे.
पण जे मालक आहेत सु संजय माशेळकर, ते मिंदे गटात आहेत. मग त्यांना कोण विचारणार? त्यांना ईडी विचारणार आहे की नाही? अटक करणार आहे की नाही? की ईडी एकतर्फी कारवाई करणार आहे? आम्ही आता न्यायदेवतेकडे न्याय मागत आहोत की हे त्यांनी बघितलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्हाला न्याय देणं गरजेचं आहे, नाही तर आपला देश हा हुकुमशाहीच्या राजवटीने चालवला जाईल. ही एक गोष्ट झाली. पण जसं सूरज चव्हाण आहेत, रोहित पवार आहेत, अमोल कीर्तीकर आहेत, तसं किशोरीताईंना हैराण केलं जातं आहे, तसं वायकरजींना हैराण केलं जातं आहे, राजन साळवीजींना हैराण केलं जातं आहे आणि सगळ्यांना हेच सांगितलं जातं आहे की आमच्यात या, म्हणजे भाजपात या किंवा मिंदी गटात या, नाहीतर तुम्हाला आत टाकू. ही आज देशातली परिस्थिती झालेली आहे आणि हे नुसतं आपल्या राज्यात नाही तर इतर राज्यांमध्ये पण झालं.
आत्तापर्यंत जी माहिती मागवलेली आहे आणि ती आम्ही जी दिलेली आहे, आम्ही सी आय डीला सुद्धा दिलेली आहे, ई ओ डब्ल्यूला दिलेली आहे, ईडीला सुद्धा दिलेली आहे. परत तीच माहिती मागितल्यामुळे ती माहिती घेऊन मी आज ईडी ऑफिसला स्वतः जाणार आहे. मानसिक तयारी म्हणजे तिथं गेल्यानंतर अधिकार तो त्यांचा असतो, तिथं त्यांचं चालतं, ते जसं बोलतील तसं आम्ही करायला तयार आहोत. आणि चूक केली नसेल तर मग घाबरायचं कारण काय? तिथं जाऊन आपल्याला पुढं काय करायचंय, लोकांचे जे काही विषय मांडलेले आहेत ते सरकारकडनं सुटत नाहीत, त्यासाठी रणनीती काय करायची, तिथं जर मोकळा वेळ मिळाला त्या बाबतीत नक्कीच मी विचार करेल. आणि ऑफिसमधनं आल्यानंतर आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली परत एकदा लोकशाही मार्गाने लोकांसाठी लढण्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहोत.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.